नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मस्त पळी पापड दाखवते तांदळाचे, खूपच छान फुगतात बघा. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की नक्की करा, सबस्क्राईब पण करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. चला आता मी तीन वाट्या प-, पीठ मोजून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून त्याला मस्तपैकी कालून घ्यायचं आहे. कालून झाल्याच्या नंतर छान कालून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ झाकण ठेवून झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर ते झाकण काढून आपल्याला पुरणची चाळणी टाकून वरनं थोडंसं पाणी अजून टाकायचं आहे अर्धा एक तांब्याच्या आकाराने. आणि ते हे झाकण जे ठेवलं ते झाकण काढून आपल्याला पुरणाची चाळणीने झाकून ठेवायचं आहे रात्रभर, म्हणजे पीठ आपलं छान भिजलं जातं आहे. आणि आता सकाळी थोडं पाणी काढायला घेतलेलं आहे, पाणी काढून घ्यायचं आहे सगळं. आणि तीन वाटी पीठ घेतलं तर तीन वाटी पिठासाठी घ्यायचं आहे दहा बारा वाटी पाणी, त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. दहा वाटी पाणी जे आहे ते गरम करायला ठेवायचं आहे आणि दोन वाटी पाणी जे आहे ते आपण बाजूला गरम करायला ठेवून देऊ, कमी पडल्यावर टाकायला होतं. चला आता दहा वाटी पाणी हे टोपामध्ये टाकून गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं राहिलेलं पाणी ते पण काढून घ्यायचं आहे टोपा पिठातलं. आणि पीठ काढून घ्यायचं, म्हणजे खाली जे बसलेलं असतं ते सगळं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आणि आता ता पाणी जे ठेवलेलं आहे दहा वाटी त्याच्यामध्ये टाकायचं आहे, अर्धा चमचा पापडखार टाकायचं आहे. तीन वाट्यासाठी तीन चमचे मी मीठ टाकत आहे. आणि छान पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाणी उकळायला लागलं का मग आपल्याला पीठ टाकून सनी आणि मस्तपैकी चमच्याने हलवून घ्यायचं आहे. मस्त हलवत राहायचं म्हणजे गठोळी नाही पडणार. माझं एका हाताने हलवणं राहतंय म्हणून थोडीफार पडूनच जाते, पण काय हरकत नाही. हे बघा आता शिजत आलेलं आहे. आता हे पाणी बाजूला जे ठेवलं दोन वाट्या ते अगर कमी पडलं तरच टाकायचं त्याच्यामध्ये, मला लागणार आहे, कारण का तांदळावर असताना जुने तांदूळ असले का पाणी जास्ती लागतंय त्याच्यासाठी. बघा आता हे पण मस्तपैकी गरम पाणी जे टाकलेलं आहे ते चांगलं शिजून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर मसाले घेतलेत मी, हिरव्या मिरच्या घेतल्यात दोन तीन आणि थोडंसं जिरं घ्यायचं आहे, बारीक करून घेतल्यात हिरव्या मिरच्या आणि जिरं घ्यायचं आहे, तीळ घ्यायची आहे थोडीशी, ह्या वाटीने घेतल्यात बघा बारा वाटी. आता हे टाकून द्यायचं, पीठ शिजून झाल्याच्या नंतर वरनं टाकायचं आहे, हलवून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि थोड्याशा वावा पण टाकायच्या, तर वावा पण हलवून घ्यायच्यात, मिक्स करून घ्यायचं एक जूत मसाले टाकलेले. चला आता टेरेसवर मस्तपैकी पळी पापड प-, चमच्याने घ्यायचे टाकून सनी मस्तपैकी गोल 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 संध्याकाळपर्यंत छान वाळून जातात. हे बघा तयार आहे.
अशा प्रकारे तुम्ही पण करा, खूपच छान होतात, मेहनत कमी लागते याला लाटून करण्यापेक्षा. हे बघा झाले सगळे टाकून टेरेसवर. आता संध्या दुपारी चालले मी जरा टेरेसवर टाकलेले आहेत ते, त्याला पलटी करून घेते म्हणजे संध्याकाळपर्यंत अजून मस्त सुकून जातील. पलटी लवकर केले का म्हणजे लवकर वाळतात. वरची बाजू तर सगळी वाळलेली आहे आणि आता खालची बाजू आहे ते पण वाळून जाईल, तरी पण दोन दिवस लागतातच. दोन दिवस चांगले सुकवले म्हणजे डब्यात टाकायला बरे होतात. चला बघा झाले तयार, आता तळून बघूया. हे बघा खूपच मस्तपैकी फुगतात हे पापड. अशा प्रकारे तुम्ही पण करा आणि आवडली का रेसिपी पापडाची, पळी पापडाची, ते मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. प्लीज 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 नक्की करा सब सबस्क्राईब आणि लाईक. झालेत पापड तयार, खूपच मस्त झालेले आहेत बघा. चला सबस्क्राईब करा आणि.